नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रेमदास राठोड थोडक्यात पण सखोल सारांश या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बंजारा समाजामध्ये साजरी केली जाणारी होळी हा जो सण आहे, हा जो उत्सव आहे, या उत्सवाचं थोडक्यात माहिती घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. बंजारा समाजामध्ये होळी हा सण जो आहे तो दिवाळीसारखा उत्साहाने, आनंदाने हा बंजारा समाज त्या ठिकाणी करत असतो. होळी ज्या दिवशी आहे त्याच्या अगोदरच्या दिवशी एक संस्कृती त्या ठिकाणी आहे, ती संस्कृतीचा आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. होळीच्या अगोदरच्या दिवशी गावातील सगळी लोकं ठरवतात की वर्षभरामध्ये ज्या ज्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीची देवाज्ञा झाली असेल, तो स्त्री असेल किंवा पुरुष असेल, कोणत्याही कारणास्तव झाली असेल, अशा व्यक्तींच्या घरी गावातील सगळी माणसं, स्त्री आणि पुरुष, होळीच्या अगोदर त्यांच्या घरी जातात आणि गेल्यानंतर त्यांच्यावरचं जे दुःख आहे ते दुःख निवारण करण्याचा प्रयत्न, सहानुभूती देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. स्त्री पुरुष एकत्र येतात, 10 मिनटं, 15 मिनटं, 20 मिनटं त्या ठिकाणी बसतात आणि बसल्यानंतर थोडी चर्चा होते. त्यांच्या मनातून ते दुःख कमी व्हावं याच्यासाठी विविध प्रकारच्या उदाहरणाच्या माध्यमातून, विविध प्रकारच्या गोष्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी समजवलं जातं आणि त्यानंतर होळी हा सण साजरा केला जातो. ज्या दिवशी होळी आहे, ज्या दिवशी आपण पुरणपोळी बनवतो, पुरणपोळीचा स्वयंपाक बनवतो, त्या दिवशीची गोष्ट मी सांगतो आहे. बंजारा समाजामध्ये होळी हा जो सण आहे हा सण कसा साजरा केला जातो? सुरुवातीच्या काळामध्ये हा सण 15-15 दिवस त्या ठिकाणी चालायचा, पण आता धावपळीचं युग आहे, कामाचं स्वरूप वाढलेलं आहे, त्याच्यामुळे पुरेसा वेळ लोकांना मिळत नसल्या कारणामुळे हा सण जो आहे हा 3 दिवसासाठी त्या ठिकाणी साजरा करतात. ज्या दिवशी होळी आहे, ज्या दिवशी आपण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवतो, स्वयंपाक बनवल्यानंतर सगळे घरातील कुटुंबातील जी माणसं असतात ती एकत्र त्या ठिकाणी जेवण करतात. पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला की आधी आपल्या घरासमोर छोटीशी गौरीची होळी त्या ठिकाणी पेटवली जाते. त्या होळीला नैवेद्य दिला जातो आणि नैवेद्य दिल्यानंतर, दर्शन घेतल्यानंतर आपल्या घरामध्ये सगळे कुटुंबातील माणसं एकत्र बसून त्या ठिकाणी पुरणपोळीचा आस्वाद किंवा पुरणपोळीचा स्वयंपाक जो केलेला असतो त्याचा आस्वाद त्या ठिकाणी घेतात.
जेवणाचा टाईम झाल्यानंतर गावातील एक नायक नावाचा जो व्यक्ती आहे, प्रतिष्ठित व्यक्ती असतो, ह्या व्यक्तीतल्या घरातला एक माणूस प्रत्येक घरी त्या ठिकाणी जातो आणि निमंत्रण त्या ठिकाणी देतो की बाबा उद्या होळी आहे, कारण बंजारा समाजामध्ये धुलिवंदनाच्या दिवशी सकाळी होळी पेटवली जाते. उद्या आपण होळी त्या ठिकाणी पेटवणार आहेत, त्यामुळे त्याच्या अगोदरची जी प्रथा आहे ती प्रथा पूर्ण करण्यासाठी गावातील जो नायक आहे त्यांच्या घरातील एक व्यक्ती प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांना निमंत्रण देतो. मग ही सगळी माणसं या नायक जो व्यक्ती आहे ह्याच्या घरी येऊन जमतात. मग त्यामध्ये ही माणसं जी आहेत, लहान असेल, मोठे असेल, स्त्री असेल, पुरुष असेल, ही सगळे त्या ठिकाणी येतात. स्त्री वेगळ्या ठिकाणी बसले असते, पुरुष वेगळ्या ठिकाणी एकत्र येतात. एकत्र आल्यानंतर आपल्या बंजारा बोलीमध्ये, बोलीभाषेमध्ये जे काही लोकगीत आहे ते लोकगीत त्या ठिकाणी सादर केलं जातं. त्याला लेंगी असं म्हटलं जातं आहे. ही लेंगी त्या ठिकाणी म्हटली जाते. आणि लेंगी म्हटलं म्हणत म्हणत ज्या वर्षी म्हणजे त्या वर्षी जो मुलगा विवाह करणार आहे, जो मुलगा तरुण आहे आणि आता विवाह करणार आहे, अशा मुलांना त्या ठिकाणी काठी किंवा तलवार त्याच्या हातामध्ये दिली जाते आणि तो तलवारबाजी त्या ठिकाणी फिरवण्याचा प्रयत्न करतो. मग त्या ठिकाणी थोडंसं लोकगीत कलाप्रकार सादरीकरण होतं, त्याचबरोबर थोडं डप जो असेल तो त्या ठिकाणी वाजवलं जातं आणि जेवढे काही मुलं या ठिकाणी असतील तरुण, त्या मुलांना ती तलवारबाजी खेळण्यासाठी प्रोत्साहन देत असतात. हा कार्यक्रम जो आहे हा अर्धा एक तास झाल्यानंतर पुन्हा सगळे उभे राहून गोल रिंगण करून त्या ठिकाणी लोकगीत सादर करतात आणि होळीला सुरुवात त्या ठिकाणी केली जाते. या कार्यक्रमामध्ये सुरुवातीला जो तरुण सर्वात अगोदर तलवारबाजी करेल त्या मुलांकडे एक जबाबदारी दिली जाते. ती जबाबदारी अशी की उद्या सकाळी जी काही आपण होळी पेटवणार आहोत, ह्या होळीला लागणारे जे काही लाकूड किंवा सरपण असेल, हे सरपण किंवा ही होलिका तयार करण्याची जबाबदारी त्या मुलाकडे दिली जाते. मग हा मुलगा काय करतो, आनंदाने त्याचा स्वीकार करतो आणि आनंदाने स्वीकार केल्यानंतर तो दिलेली जबाबदारी आपल्या मित्रांना त्या ठिकाणी सोबत घेऊन ती पूर्ण करत असतो. मग मित्र काय करतात, ज्याच्याकडे जबाबदारी दिलेली आहे त्या मुलांना थोडंसं खर्च करण्यासाठी सांगत असतात. नाही, आम्ही येणार नाही, आम्हाला हे पाहिजे, ते पाहिजे. मग थोडं त्या ठिकाणी तो व्यक्ती पैसा खर्च करतो, त्यांना लागणाऱ्या जे काही गोष्टी आहेत त्या पुरवण्याचा प्रयत्न करतो. मग हे सगळे सवंगडी रात्री 10, 11, 12 वाजता रात्री जवळ जर डोंगर असेल तर डोंगरातून, कोणाच्या शेतामध्ये काही सरपण पडलेलं असेल, एखादं झाड वाळलेलं असेल, ते बघितलेलं असेल तर त्या ठिकाणी ते जातात आणि ते सरपण त्या ठिकाणी गाडी, बैलगाडी घेऊन किंवा ट्रॅक्टर असेल, आता बैलगाडीचं प्रमाण कमी झालेलं आहे, आता सध्या ट्रॅक्टर वगैरे घेऊन जातात आणि ह्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये हे सरपण त्या ठिकाणी आणतात आणि रात्री 12-1 वाजेपर्यंत ते एन्जॉय करतात आपापल्या पद्धतीने. आणि हे सरपण गोळा केल्यानंतर आपल्या गावाच्या बाहेर ज्या ठिकाणी नियमितपणे होळी पेटवली जाते त्या ठिकाणी सरपण आणलं जातं, त्या ठिकाणी ठेवलं जातं आणि ठेवल्यानंतर त्या लाकडाचं व्यवस्थित रचनामध्ये होलिका त्या ठिकाणी तयार केली जाते. ही जी होलिका आहे ही दोन प्रकारच्या त्या ठिकाणी तयार करतात. एकाचं स्वरूप हे मोठं असतं आणि दुसऱ्याचं स्वरूप हे छोटं असतं. म्हणजे इतकं बी छोटं नाही तर बऱ्यापैकी असते समजा. मोठ्या होलिकामध्ये मोठी लाकडं त्या ठिकाणी ठेवली जातात, जेणेकरून ही होलिका पेटल्यानंतर कमीत कमी संध्याकाळपर्यंत त्यातील लाकूड जळत असतं, इतके मोठे लाकडं त्या ठिकाणी असतात. एक होळी मोठी आणि एक छोटी होलिका त्या ठिकाणी तयार केली जाते. त्यामध्ये ऊसाचं वाढं जे असतं ते ठेवलं जातं, एक लाल कपडा त्या ठिकाणी ठेवतात आणि एरंड जर असेल तर त्याचा एक देठ त्या ठिकाणी ठेवलं जातं आहे. अशा स्वरूपात ही रात्री काय करतात हे सवंगडी, हे मित्र जे काय करतात ते सगळी होलिका त्या ठिकाणी तयार करून ठेवतात. गावातील प्रतिष्ठित व्यक्तीला माहिती आहे की हे मुलं होळी तयार करणार आहेत, ते निवांत आपल्या घरी त्या दिवशी जातात, झोपून जातात आणि सकाळी उठल्यानंतर सगळी माणसं सकाळी लवकर उठतात. 5-5:30ला त्या ठिकाणी उठून आंघोळ वगैरे केल्यानंतर नवीन नवीन कपडे परिधान करून आपल्या आवडीचे कपडे त्या ठिकाणी घालून सगळे गावातील लहान मोठे व्यक्ती असेल, स्त्री असेल, पुरुष असेल, सगळे त्या ठिकाणी ज्या ठिकाणी होळी बनवलेली आहे त्या ठिकाणी एकत्र जमतात. एकत्र जमल्यानंतर काय होतं की त्या ठिकाणी रात्री ज्या मुलांनी होळी बनवलेली आहे त्या मुलांना त्या ठिकाणी बोलवलं जातं. एक राठोड, दुसरा चव्हाण, पवार, जाधव किंवा आडे असे बंजारा समाजामध्ये 5 आडनावाचे व्यक्ती आहेत. यामध्ये मोठी होळी जी आहे ती राठोड परिवारांची असते आणि छोटी होलिका जी असते ती चव्हाण, जाधव, पवार किंवा आडे या कुटुंबाची असते. यातील दोन्ही मुलं त्या ठिकाणी उभे राहतात. उभे राहिल्यानंतर त्यांना गावातील लोकं सांगतात की ठीक आहे, आपल्याला आता होळीचं पेटवायची आहे आणि पेटवण्यापूर्वी थोडासा छोटासा कार्यविधी त्या ठिकाणी असतो आहे. मग रात्री तयार केलेली जी होळी आहे, ज्या मुलांनी तयार केलेली जी जबाबदारी घेतलेली होती त्या मुलांना त्या ठिकाणी सांगितलं जातं की आता होळी पेटवायची आहे. मग त्यांना सांगितलं जात आहे की बाबा, होळी पेटवायला सुरुवात करा. मग ही मुलं काय करतात, कोणाची होळी अगोदर पेटेल ह्या दोन मुलांमध्ये स्पर्धा लागते. कोणाची होळी ही अगोदर पेटते याच्यासाठी दोन्ही मित्र त्या ठिकाणी होळीमध्ये ठेवला जाणारा जो काही लाल कपडा आहे तो कपडा हातात घेतात आणि जवळच असणारी एखादी विहीर असेल, एखादं हापसा असेल तर त्या ठिकाणी जाऊन ते पाणी काढायचं. विहीर जर असेल तर एका हातानेच त्या ठिकाणी पाणी विहिरीतून काढलं जातं. मग त्या बकेटमधल्या पाणीमध्ये तो कपडा ओला केला जातो आणि तो कपडा ओला झाला की परत पुन्हा पळत यायचं आणि आपल्या होळीमध्ये त्या ठिकाणी ठेवायचं. ठेवल्यानंतर त्या ठिकाणी काय करतात तर होळीला त्या ठिकाणी छोटंसं नैवेद्य त्या ठिकाणी दिला जातो. तो नैवेद्य दिल्यानंतर होळी ही पेटवली जाते. होळी पेटली की सगळ्यांनी एक जय जयकार त्या ठिकाणी करतात आणि गावातील सगळी लोकं एकत्र येऊन गोल रिंगण करून त्या ठिकाणी आपल्या बंजारा बोली भाषेमध्ये लोकगीत त्या ठिकाणी सादर करतात. हे लोकगीत ज्यावेळेस सादरीकरण केलं जातं तर त्यावेळेस खूप आनंद आपल्या मनाला त्या ठिकाणी वाटत असतो. विविध प्रकारचे कपडे परिधान करून विविध प्रकारच्या चालीमध्ये, विविध प्रकारच्या नृत्यामध्ये त्या ठिकाणी हे सादरीकरण केलं जातं. पुरुष मंडळी एका बाजूला आणि स्त्री मंडळी एका बाजूला असते. स्त्रियांचं सुद्धा वेगळ्या प्रकारचं पोशाख या ठिकाणी आहे. कशा प्रकारचा पोशाख असतो तो व्हिडिओ मी या ठिकाणी टाकणारच आहे. पुरुषांचा पोशाख कसा असतो, स्त्रियांचा पोशाख कसा असतो हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात येईल. मग या ठिकाणी हे लोकगीत जे आहे ते सादरीकरण करतात. 1-1.5 तास त्या ठिकाणी तो लोकगीताचा कार्यक्रम होतो आणि त्यानंतर गावामध्ये परत जातात. आणि गावामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी एक धुंड नावाचा प्रकार आहे, म्हणजे बारसा त्याला म्हटलं जात आहे. ज्या घरामध्ये मुलगा जन्माला आला त्याचा बारसा होळीच्या दिवशी त्या ठिकाणी करतात, त्याला बंजारा बोली भाषेमध्ये धुंड असं म्हटलं जातं. मग ज्या व्यक्तीच्या घरी मुलगा जन्माला आलेला आहे तो व्यक्ती बारशाच्या कार्यक्रमानिमित्त आपल्या घरामध्ये विविध प्रकारचे पदार्थ त्या ठिकाणी बनवलेले असतं. जे लोक येतात त्यांना आमंत्रण त्या ठिकाणी देतात, जेवू खाऊ घालतात आणि ही लोकं त्यांच्या घरी गेल्यानंतर एक विधी आहे. बारसा म्हणून त्याला म्हटलं जातं, धुंड म्हणून त्याला म्हटलं जातं आहे. यामध्ये काय केलं जातं, तर आजी आपल्या नातवाला घेऊन घरासमोर दारासमोर बसली असते. ती ज्या ठिकाणी बसते त्या ठिकाणी शेणाने सारलेलं असतं, त्याच्यावरती पिठाचं एक नक्षी त्या ठिकाणी काढली असते, त्याच्यावरती आजी आपल्या नातवाला घेऊन बसली असते आणि बसल्यानंतर त्याच्यासमोर एक प्लेट असते मोठी, त्याच्यामध्ये चपाती आणि त्याला बंजारा भाषेमध्ये लापसी असं म्हटलं जातं आहे. तो प्रकार त्या ठिकाणी ठेवला जातो. 7 ते 8 पोळ्या त्या ठिकाणी असतात आणि गोड शिरा त्या ठिकाणी असतो बघा. मग ही आजी बसल्यानंतर त्याच्या डोक्यावर एक मोठी काठी धरून उभे राहतात माणसं. बाकीचे माणसं छोट्या काठी घेऊन त्या ठिकाणी गाणं म्हणतात. ही गाणं 5 ते 7 वेळेस त्या ठिकाणी म्हटलं जातं, जय जयकार केला जातो आणि मुलगा सुखी समृद्धी भरभराटी हो अशा प्रकारच्या शुभेच्छा त्या ठिकाणी दिल्या जातात. ज्या व्यक्तींच्या घरी मुलगा जन्माला आला त्यांच्या घरी ही पद्धत प्रत्येकांच्या घरी केली जाते, जिथं मुलगा जन्माला आलेला असेल. असं करत करत दिवसभर त्या ठिकाणी ही प्रथा, हा आनंद त्या ठिकाणी घेत असतात. त्या बारशाच्या ठिकाणी मग थोडंसं आणखीन काही स्त्रिया काही पुरुष असेल ते एकत्र येऊन त्या ठिकाणी लोकगीत म्हणायचा. त्याचमध्ये एक फगवा नावाचा एक कलाप्रकार आहे. ही आपल्या घरामधली जी काही वहिनी असेल, चुलत असेल किंवा घरातली वहिनी असेल, ही वहिनी आपल्या दीर जो आहे या दीराकडून एक फगवा त्या ठिकाणी मागते. फगवा म्हणजे काय की थोडंसं गाणं म्हणायचं, काठीनं त्याला हळुवारपणे मार द्यायचा आणि गाणं म्हणत म्हणत हक्काने आनंदाने त्या ठिकाणी पैसा घ्यायचा, याला फगवा असं म्हटलं जातं. सुरुवातीच्या काळामध्ये खूप काही हा प्रकार कलाप्रकार परिचित होता, पण आता हे लोप पावत चाललेले आपल्याला लक्षात येतं. त्यानंतर संध्याकाळ झाल्यानंतर ज्या ठिकाणी होळी पेटवली जाते त्या ठिकाणी संध्याकाळी गावातील जेवढ्या काही स्त्री असेल, ती मुलगी असेल किंवा स्त्री असेल, ह्या सगळ्या एकत्र येतात आणि या होलिकेचं दर्शन करण्यासाठी जातात. दर्शन करून संध्याकाळी एकत्र आल्यानंतर त्या होलिकेचं दर्शन केलं जातं. थोडंसं पुन्हा लोकगीत त्या ठिकाणी साजरे करून गाणं म्हटलं जातं आणि गाणं म्हटल्यानंतर त्या होलिकेचं दर्शन करून त्याची रक्षा ते घरी घेऊन येतात. घरी आल्यानंतर आपल्या कुटुंबामध्ये असणारा, आपल्या परिवारामध्ये असणारे जे काही माणसं आहेत त्या माणसांना ते रक्षा लावले जाते आणि लावणारे स्त्रीपेक्षा जर कोणी मोठा असेल, पती असेल, सासू सासरे असतील तर यांना ती रक्षा लावून त्यांचं दर्शन त्या ठिकाणी घेतलं जात आहे. सुंदर अशा प्रकारचा आनंद त्या ठिकाणी होळीचा बघायला मिळतो.
सध्या हा जो कला प्रकार आहे किंवा ही जी होळी हा सण आहे, हा सण थोडासा लोप पावत चाललेला लक्षात येत आहे. कारण काय, विभक्त कुटुंब पद्धती झालेली आहे, प्रत्येकांना जबाबदारी वाढलेली आहे आणि प्रत्येकांना जबाबदारी वाढल्या कारणामुळे प्रत्येक लोक या संस्कृतीपासून दूर होत चाललेला आहे. खरंच पण ही संस्कृती जी आहे ही प्रेरणादायी संस्कृती आहे. या संस्कृतीचं खरंच आपल्या लेकरांना ही माहिती जर असेल तर नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा आनंद त्या ठिकाणी मिळू शकतो. सुंदर अशा प्रकारचं नृत्याच्या माध्यमातून, लोकगीतेच्या माध्यमातून, फगवेच्या माध्यमातून, लेंगीच्या माध्यमातून हा उत्सव या ठिकाणी साजरा करतात. ही लेंगी काय असते, फगवा काय असते याची व्हिडिओ मी त्या ठिकाणी तुम्हाला टाकणारच आहे. पण आज फक्त त्याच्या संदर्भातही माहिती देण्याचा प्रयत्न मी छोटासा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. माहिती देत असताना काही जरी राहिला असेल, काही चुकला असेल तर माझ्या पत्रात टाका आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा. बंजारा समाज हा अतिशय प्रेरणादायी या सणाच्या माध्यमातून आपल्याला वाटतो. म्हणून जास्त न बोलता या ठिकाणी थांबतो. सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.